मुलांच्या वाढ आणि विकास कसा होतो आणि त्याच्यासाठी आवश्यक अशा गोष्टी काय असतात ते आपण पाहणार आहोत. आता मुलांचा वाढ आणि विकास, अगदी लहान मूल जन्माला आलं त्या दिवसापासून त्याचा बुद्धीचा, शरीराचा, मनाचा हा वाढ आणि वाढ किंवा विकास होत असतो. तर मुलांच्या वाढ आणि विकास ही प्रक्रिया होत असताना त्यासाठी लागणारे पोषक मूल्य हे आपण त्यांच्या आहारातून दिले पाहिजे. ते जर त्यांना योग्य प्रमाणात मिळाले तर मुलांचा वाढ आणि विकास हा उत्तम होतो. आप सध्या मुलांचं आरोग्य आरोग्यावर भरपूर अशा गोष्टीचा परिणाम होताना दिसतो आहे. जसं बाजारातून आण बंद असे पाकीट आणले जातात आणि ते सर्रास फोडून मुलांच्या हातात दिले जातात. ही एक चुकीची पद्धत. शिवाय मुलांना मोबाईल, लॅपटॉप अशा वातावरण, निगेटिव्ह वातावरण याच्यातून मुलं जात आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये मुलांचा वाढ आणि विकास आपण कसं उत्तम करू शकतो बरं? मग यासाठी आपण निदान घरात देखील असं वातावरण दिलं पाहिजे की मुलांना मुलांच्या वाढीसाठी, विकासासाठी नक्कीच फायदा होईल. या वाढ आणि विकास ह्या ज्या प्रक्रिया आहेत ह्या उत्तम होण्यासाठी आपण मुलांना योग्य असा आहार दिला पाहिजे, पोषक आहार दिला पाहिजे. पोषक आहारामध्ये म्हणजे मुलांना आपण जे पण जेवायला देतो आहे, त्याचं जेवण देतो आहे, त्यात भाज्या, फळे यांचा वापर केला पाहिजे. शिवाय काल कॅल्शियमयुक्त पदार्थांमध्ये दूध, दूधजन्य दुग्धजन्य पदार्थ, याच्यामुळे मुलांचे जे हाडे आहेत ते मजबूत होण्यास मदत होते. तसंच मुलांचं डोळ्यांचं आरोग्य देखील सांभाळणं महत्त्वाचं आहे. याच्यासाठी गाजरचे पदार्थ आपण मुलांना दिले पाहिजेत, म्हणजे जेणेकरून त्यांचं डोळ्यांचंही आरोग्य उत्तम राहील. शिवाय जे मुले खूप चिडचिडे असतील, हट्टी असतील, अशा मुलांचा आहार नीट नसल्यामुळेही मुलं ह चिडचिडे किंवा हट्टीपणा करत असतात. मग अशावेळी आपण मुलांना उत्तम म्हणजे पोषण आहार तर द्यायचाच आहे, त्यासोबत आपण मुलांना डॉक्टरांच्या सल्ल्याने चांगल्या प्रकारचे टॉनिक लावू शकतो, मल्टीव्हिटॅमिन लावू शकतो किंवा भूकवाढीचं आपण औषध त्याला लावू शकतो. म्हणजे हे जे करत असताना आधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, त्यानंतर सुरुवात करा. बघा, याचा नक्की फायदा होईल. मुलांचा वाढ विकास होणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण फक्त एकच विचार करतो की मुलांची मेमरी कशी वाढवता येईल, त्यांची स्मरणशक्ती कशी वाढवता येईल, यावरच विचार करत असतो. पण नेहमी लक्षात ठेवा, मुलाचा परिपूर्णपणे वाढ आणि विकास होईल तेव्हाच त्याची स्मरणशक्ती पण वाढेल, ते त्याची एकाग्र करण्याची क्षमता वाढते आणि एकंदरीत म्हणजे मुलाचं आरोग्याच्या सगळ्या समस्या दूर होतात. म्हणून आहार हा उत्तम आणि पोषक आहार मुलांना कसा देऊ यावर नक्की प्रत्येक पालकाने जरूर विचार करा आणि त्यानुसार कृती करा. आपण मुलांच्या आहारात चांगल्यात चांगलं पोषण आहार आपण मुलांना घरातूनच दिला पाहिजे. घरातच बनवलेलं ताजे अन्न आपण मुलांना दिलं तर त्याच्या वाढ विकासात नक्कीच फायदा होईल.
तुम्ही तुमच्या मुलासाठी, तुमच्या मुलाच्या वाढ विकासासाठी काय करतात किंवा तुम्हाला काय वाटतं की आपण काय केलं पाहिजे किंवा तुमचं मत असेल ते तुम्ही कमेंट्स करून मला नक्की सांगा. या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल अशी मी आशा करते. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you friend. मुलांची काळजी घ्या, तुम्ही पण चांगले राहा.